तर या ठिकाणी आपण आलो वाल्मिकी नगर टेकडी, हनुमान टेकडी. या ठिकाणी अ, कार्यालयाचं या ठिकाणी भूमिपूजन होणार आहे. तर या ठिकाणी आमदार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि कोळीवाड्यातील वाल्मिकी नगर या ठिकाणचे सगळे ग्रामस्थ या ठिकाणी याचे त्यांच्या हस्ते आज भूमिपूजन होत आहे.
बाटे शर्ट येतो फोटो शर्ट.
बाजू
हो, नारळ थोडा.
भाई घ्या, भाई भाई भाई. ए उमेश.
हो, पोलिसांच्या गाडी.
सगळ्या महिलांनी पुढे घ्या. अरे सगळ्या सगळ्या पुरुषांनी बाजूला, लाडक्या बहिणींना पुढे होऊ द्या.
क्रॉस
एस्टिमेट करून घ्या आणि मग त्याचं
साहेब, हे वाल्मिकी नगरचा रस्ता आहे ना, एक नंबर रस्ता आहे, भरपूर खराब आहे. यासाठी जरा प्रयत्न करा. आम्ही तुमच्याकडे काही मागत नाही, अपेक्षा काही नाही.
तो सहा सहा सहाशे ते सातशे मीटरचा आहे.
एक मोठा ठेवायला पाहिजे.
राहिले.
बोलतो थांबा. आजच्या म, ग्रामपंचायत कार्यालय वाल्मिकीनगरच्या इमारतीच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम अ, यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. त्यांच्या शुभ हस्ते सर्व उपस्थित सर्व पदाधिकारी, वाल्मिकीनगरचे ग्रामस्थ, महिला मंडळ, आज अठरा फेब्रुवारीला दादांच्या उपस्थितीत आपल्या सरपंचांनी आणि सदस्यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यावर लगेच तातडीने आपण पहिले रस्त्याचं काम दादांनी मार्गी लावलेलं आहे. पंधरा लाखाचा निधी मंजूर करून तो रस्ताही कंप्लीट झालेला आहे. आता दादांना जायची घाई असल्यामुळे फक्त आपण दादांना खाली नेत नाही आहोत. दादांनी जो शब्द दिला तो कायम पूर्ण केलेला आहे. राहिला प्रश्न आपल्या पाण्याचा, जलजीवन मिशन संदर्भात सुद्धा दादा लवकरच बैठक लावणार आहेत. आणि जो वाल्मिकीनगरच्या कोळी बांधवांचा जो प्रश्न आहे, जो सँडबार आहे ज्याच्यामुळे मच्छी आत येत नाही आपली आणि होड्यांना जायला त्रास होतोय ट्रॉलरना, तोही दादा विषय हाताळत आहेत. फक्त पी हळदनी हो गोरी असं होत नाही, प्रत्येकाला कालावधी लागतो. त्यामुळे कुणी विचलित होऊ नका. दादांनी जो शब्द दिला तो शंभर टक्के पुरा करतील. काही कारण अफवा येतात, कोण काम करणार नाही, कोण सरपंचांना बसवणार आहे, याच्यावर विश्वास ठेवू नका. दादांचा शब्द म्हणजे काळ्या दगडावरची रेख आहे. त्यामुळे दिलेली आश्वासनं दादा शंभर टक्के पूर्ण करतील. राहिलेला उर्वरित रस्ता सुद्धा आपण हळूहळू करून घेतो. ग्रामपंचायत
तो विषय मुख्यमंत्र्यांकडे मी स्वतः नेलेला आहे. आपल्या वाल्मिकी नगर आणि पाचपंढरी या दोन्ही ग्रामपंचायतीचा विषय हा सारखाच आहे. पाचपंढरी पण जवळपास पंचवीस वर्ष तिथे निवडणूक झालेली नाही आहे ह्याच कारणामुळे. दोन्ही विषय आपण हे निवडणूक आयोगाच्या मार्फत आपण मुख्यमंत्र्यांकडे मी स्वतः नेले. त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांच्या स्तरावरती एक बैठक होईल त्याची आणि त्याचा निर्णय थोडी धोरणात्मक निर्णय आहे तो. त्याचा काही म्हणजे एका ग्रामपंचायती पुढचा पुढचा निर्णय तो नसणार आहे. पूर्ण राज्याकरता आपण निर्णय तो बदलून घेतोय, जेणेकरून आपल्या जे जात प्रमाणपत्र आपल्याला जे मिळत नाही तो पण विषय त्याच्यामध्ये सुटेल. विषय तो विषय मी स्वतः हाताळतो. दोन्ही विषय एकत्र मार्गी लागतील.
दादा होतं काय, विरोधक विचलित करतात लोकांना आणि आजपर्यंत या वाल्मिकीनगरचा नुसता वापरच झालेला आहे. जो प्रॉपर विकास पाहिजे तो कधीच झालेला नाही. तो शिवसेनेमार्फतच होईल विकास, दुसरं कोणी करणार नाही.
कसं जी जी
होईल होईल होतील चालू होतील.
मी पाहिलं ना, तुम्ही आले ना असं कधी आहे?
मी
आता मागच्या वेळेस जेव्हा आलो होतो मी, बरोबर नाही, मला वाटतं निवडणुकीच्या अगोदर मी आलो होतो आणि नवरात्र नवरात्राच्या निमित्ताने गेल्या वर्षी आलो होतो मी. त्यावेळेसच मी रस्त्याच्या बाबतीत सांगितलं होतं, त्यात पंधरा लाखाचं काम झालंय, अजून काही सहा सातशे मीटर राहतोय, बरोबर ना. तो पण रस्ता जसं पंधरा लाख आता येईल तसं पुन्हा पंधरा लाख मी देतो, उर्वरित सातशे मीटर आपण रस्ता पूर्ण करून घेऊ, बरोबर की नाही. फक्त विषय दोनच राहिले, एक तर आपला ग्रामपंचायतचा विषय आणि आपल्या पाण्याचा विषय. पाण्याचं पहिलं प्राधान्य हा आपण प्राधान्य पाण्याच्या बाबतीतचा विषय आहे. ऐकून घ्या, मी अधिकाऱ्यांना दोन दिवसाच्या आत अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर दोघांनाही मी बोलावून घेतो आणि जे काय काम थांबलंय त्याचे काय पेमेंट अडचण आहे ते आपण मी सोडवतो आणि लगेच पुढच्या आठ दहा दिवसामध्ये काम चालू अशी मी व्यवस्था मी करून देतो, बरोबर.
रस्ता.
आई बरे आहेत ना? हो वहिनी बरे आहे ना? <laughs> बरे आहेत ना आई? हो हो, तुम्हाला पाणी लवकर भेटेल, टेन्शन नका घेऊ.
हे रंगवायचं काम.
आमदार साहेब नक्की करतील. काय म्हणता, बरं आहे ना?
हो.
तर काय काम थांबलं पाण्याचं?
सगळं अजून पाण्याची साठवण टाकी बांधायची आहे पंप हाऊसमध्ये.
बरं, काम थांबलंय का सध्या?
हो, थांबलेलं आहे.
प्रत्यक्षात अ, आमदारांनी अ, लोकांचे जनसंपर्क करून या ठिकाणी प्रत्यक्षात भेट घेतलाय, त्यांच्या व्यथा काय तर जाणून घेतली आहे. त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळालं असेल की वाल्मिकी नगरमध्ये सुद्धा महिलांचा मोठा प्रश्न पाण्याचा होता, तो सुद्धा प्रश्नाचा जबाबदारी आठ दिवसात करून देतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. आपण आज बघितलं की पाण्यासाठी किती मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, इकडे त्यांच्या समस्या आहेत, त्या प्रत्यक्षात गावोगावी जाऊन भेट देतात. आज आपण त्यांच्या दौऱ्यामध्ये आहोत आणि या ठिकाणी सकाळीपासून तर आता संध्याकाळचे पाच वाजायला आलेत, तरीसुद्धा अजून भूमिपूजन उद्घाटन बाकी आहेत, बरेचसे पुढचे एक दोन बाकी आहेत, मग संपणार आहे. ते पेवे पंधेरीपर्यंत जायचं आहे. तर चला आजचा हा व्हिडिओ आपण एंडपर्यंत बघायचा आहे की आमदार साहेब घराघरात जाऊन आपल्या लोकांच्या असणारे प्रश्न मांडून त्यांच्या निवारण करत आहेत. असा विषय आहे. हो छान छान निसर्ग आहे ना आपला.
छान आहे. निलेश, सुरुवात कर.
तर आज आपल्या इथे आपल्या राज्याचे लाडके गृहराज्यमंत्री आणि आपल्या सर्वांचे लाडके दादा आज आपल्याला त्यांनी शाळेचं हे आपलं काम खूप कालापासून प्रलंबित होतं. अगदी दो- दोन वर्षे शाळा पावसात भिजत होती. अगदी सर्व ग्रामस्थांची नवतरुणांची दखल घेऊन अगदी अल्पावधीमध्ये ते काम मंजूर करून आज ते भूमिपूजन सुद्धा होत आहे. आणि सगळ्या कामाचे ठेकेदार असरबाई सुद्धा इथं आहेत, बाजूलाच आहेत. हां, तर त्या- त्याबद्दल मी ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ आणि आमची नवतरुण मंडळ यांच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो. आणि आपण आपला जो भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे तो आपण चालू करूया.
घ्या घ्या तुम्ही घ्या.
त्यांनी व्यवस्थापन
सरपंच घ्या, घ्या तुम्ही पण घ्या. कोण अध्यक्ष कोण आहे व्यवस्थापन? घ्या तुम्ही घ्या.
संदीप.
थोडी थोडी करतो. सरपंच आहे घ्या. दोघांनी घ्या. ओढलेलं खाली ठेवून द्या. ठीक आहे, शिक्षकांनी एक घ्या, तुम्ही एक घ्या.
एकच वादा, शिवसेना शिवसेना. ते आपण दादांकडे दिलंय, दादा ते रस्त्याचं काम
वर्षाची आहे आम्ही पण काय आहे ते यांनी पण बघितले नाही आमचा काय दोन कामं आमची अडकली त्या आमचा
कुठला कुठला काय कुठला म्हणताय?
दिलेलं आहे तो
रस्ता आणि पाणी माहिती आहे ना ताई?
कुठला रस्ता कुठला म्हणताय?
हा.
बरं बरं हा.
आणि पाणी बघा, आज दोन वर्ष झाली तरी पाणी आम्हाला येत नाही. म्हणजे आमची दोन कामं अडकल्यात.
का पाण्याची काय अडचण आहे?
निर्मळ ह्या ग्राम ह्या तेवीस चोवीस पंचवीस तेवीसच्या पहि तेवीस चोवीसचं काम आहे, अजूनपर्यंत होत नाही.
यांनी पण आमची परिस्थिती बघितली नाही.
कुठलं म्हणताय तुम्ही?
जलजीवन
पाण्याचं जलजीवन मिशनचा. हा,
तो काम आम्हाला चालू करून द्या आणि कन्सर्टवाला थांबत नाही.
कॉन्ट्रॅक्टर कोण आहे त्याचा? शिंदे. अच्छा, मग तू स्वतः काम करतोय?
दादा आढावा सभेला आढावा सभेला आपण आलो होतो ना, त्यावेळेला इंजिनियर मॅडम होत्या, त्यांनी एस्टिमेटसाठी येतो बोलल्या, पण त्या दिवशी उडती उडती भेट देऊन ते परत निघून गेला.
हा
तुम्ही त्यांना आदेश दिले होते की जाऊन ती परत काय ते ग्रामस्थांच्या म्हणण्याप्रमाणे काय विषय आहे तो करा, कारण ती स्टोरेज टाकी मधली ती प्रेशर टँक आहे ते पूर्ण डॅमेज आहे.
हा,
आतल्या जी जुनी नळपाणी आहे ती पण त्यांनी काम करताना फोडून ठेवलं आहे आणि बाकीची ज्याचं नवीन त्याचं अर्धवट काम जिकडे तिकडे सोडलं आणि गावातल्या पाखाड्या पण उकरून ठेवल्या पूर्ण अक्षरशः. त्यांनी त्यावेळी सांगितलं, मॅडमला पण त्यावेळी सांगितलं, तो
त्याला बोलावून घे तुम्ही, कॉन्ट्रॅक्टरला बोलावून घे तुम्ही.
दोन कामं फक्त आमची करून द्या.
येतच नाही, दोन वर्ष झाली.
घेतो घेतो रस्ता तर लगेच करतो मी.
आमची आता एवढी वय झाले.
बरं.
इथं फोटो.
एकच वादा, एकच वादा.
देशपांडे, पंढरी पंचक्रोशीचे अध्यक्ष सुरेश जाधव, विभाग प्रमुख संजय शेडगे, विभाग प्रमुख अनंत भाटे, माजी पंचायत समिती सदस्य नितीन मामुंकर, उपविभाग प्रमुख तथा माजी सरपंच शंकर भावे, माजी सरपंच माननीय प्रियंका काप, माजी सरपंच संध्या पोस्तुरे,
टेवेच्या माजी सरपंच सुचिता नागते, उंबरशेतच्या माजी सरपंच रमेश बोरले, पडवेचे माजी सरपंच मनीष बाईल आणि घोसाळेचे माजी सरपंच सन्माननीय मनोज पवार, कार्यालय प्रमुख संतोष पार्टे आणि सन्माननीय पत्रकार बंधू या सर्व उपस्थितांच्या साक्षीने हा भव्य दिव्य असा आणि महत्वपूर्ण प्रकल्पाचा शुभारंभ सन्माननीय.